नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अकोले नगरपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक 14 येथे मोठ्या संख्येने विकास कामे होताना दिसत आहे. प्रभाग क्रमांक 14 मधील ग्रामस्थांनी या प्रभागाचे नगरसेवक तथा उपनगराध्यक्ष शरद नवले तसेच नगरसेवक विजय पवार यांच्या कार्याची स्तुती करत नगरपंचायतच्या स्थापनेपासून पहिल्यांदाच या पंचवार्षिक पासून प्रभाग 14 मध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे होताना दिसत आहे. तब्बल 1 कोटी रुपये खर्च करून प्रभाग क्रमांक 14 ते लेंडी नाला या ठिकाणी बंदिस्त गटारीचे काम प्रगतीपथावर असून हे काम अतिशय उत्कृष्ट होत असल्याचं या ठिकाणाचे नागरिक सांगत आहेत. तसेच प्रभाग क्रमांक 14 मध्ये साचणाऱ्या पावसाच्या पाण्याचे नियोजन देखील येत्या काही दिवसांमध्ये उपनगराध्यक्ष शरद नवले यांच्या मार्फत होणार असल्याचं नागरिकांनी सांगितलं. उपनगराध्यक्ष शरद नवले आणि नगरसेवक विजय पवार यांच्या कार्यकाळात रस्ते, पथदिवे, सांडपाणी तसेच वेळेवर स्वच्छ पिण्याचे पाणी देखील येत आहे, अशी यावेळी नागरिकांनी सांगितले. नगरसेवक तथा उपनगराध्यक्ष शरदराव नवले तसंच नगरसेवक विजयराव पवार हे दोघेही प्रभाग क्रमांक 14 मधील राहणाऱ्या नागरिकांना कशा चांगल्या पद्धतीच्या सुखसुविधा देता येतील यासाठी अथक परिश्रम घेताना दिसत आहे. TITWALA NEWSसाठी सचिन खरात, अकोले.
नमस्कार, मी सचिन शिवाजी ढेकणे, राहणार अकोले 14 नंबर वार्ड. या ठिकाणी
प्रभाग क्रमांक 14 यामधील कामाच्या बाबतीत मी सांगत आहे आपल्याला. त्या पहिली नगर ग्रामपंचायत होते, त्याच्यानंतर
आमच्या कॉलनीच्या 99% समस्या निराकरण झालेले आहेत. आता आम्हाला किरकोळ कारकोळ पावसाच्या वातावरणामुळे थोडेसं डिले झालेले आहे. त्याच्यामुळे कुणीतरी अपप्रचार करतं, आमच्या कॉलनीची बदनामी करतं.
काल मी कपडे धुत होते, तिथं पत्रकार लोक आले होते. त्यांनी मला विचारलं, हे पाणी कुठून येतं? म्हणलं माझं धुण्याचं पाणी, कारण गटारीचं काम सगळं व्यवस्थित झालेलं आहे आणि पाईप काही जोडलेले नाही अजून गटारीला. मग त्यांना मी सांगितलं हे धुण्याचं पाणी आहे माझं. मग बाकी मी या पाण्याचा प्रश्न मांडला त्यांच्याकडे. ते म्हणे तुम्हाला काही त्रास होतो का? म्हणजे डास वगैरे होतात, बाकी नाही काही. एवढं मी त्यांना सांगितलं.
पंचवार्षिक योजनेमध्ये आता जी निवडणूक होऊन गेली त्यामध्ये आमचे नगरसेवक माननीय शरदभाऊ नवले यांनी आत्तापर्यंत जे गटारीचं रखडलेलं काम होतं त्यांनी मार्गी लावलं. आम्हाला पाण्याचा पुरवठा नियमित होतो. उरला सुरला फक्त पावसाच्या पाण्याचा साचलेला प्रश्न आहे, ते पण ते लवकरच पूर्णत्वास नेतील याची आम्हाला खात्री आहे.
जे कामं झालेली ते कशा प्रकारे झालेली, दर्जेदार आहे का?
उत्तम उत्तम झालेले आहेत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.